नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? छान. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट्स केलं की सर ससा आणि कासवाची कथा तुम्ही सांगाल का? तर तुम्हा सगळ्यांच्या आग्रहास्तव आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी ससा आणि कासव यांची शर्यतीची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि मला आशा आहे तुम्हाला नक्कीच आवडणार, कारण तुमच्या आवडीचं आहेत ना. तर सुरुवात करू या कथेला. एक खूप मोठं जंगल होतं आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे जंगलामध्ये काय काय असतं. वाघ, सिंह, हरिण, नानाविध प्रकारच्या प्राणी असतात. आणि तिथं ससा आणि बाजूच्या तलावात एक कासव सुद्धा राहायचं. एकदा काय झालं, कासव आणि ससा या दोघांची भेट होते आणि भेटीदरम्यान बोलता बोलता हे दोघे शर्यत लावण्यासाठी तत्पर असतात आणि शर्यत लावण्याच्या विचारात त्यांनी असं ठरवते की या शर्यतीमध्ये जो जिंकणार आहे तो बलवान समजला जाणार आहे. आणि असं ठरल्यानंतर एक दिवस ठरवले जाते आणि पाहता पाहता तो दिवस सुद्धा येतोय. आणि मग ठरल्याप्रमाणे जंगलात दोघेही एका झाडाजवळ येतात आणि ठरवतात की या झाडापासून आपल्याला समोरच्या त्या झाडापर्यंत जायचं आहे. जो सर्वात आधी समोरच्या झाडापर्यंत पोहोचणार तो या शर्यतीवर जिंकणार. आणि असं म्हटल्यानंतर काही वेळातच त्या दोघांची शर्यतीला सुरुवात होते. जशी त्या शर्यतीला सुरुवात होते, ससा खूप वेगात धावत पडत तिथून सुसाट वेगाने सुटतो आणि कासव तुम्हा सगळ्यांना माहित आहे हळूहळू हळूहळू चालतो. कासव आपल्या मंद गतीने आपल्या तालात हळूहळू हळूहळू शर्यतीच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी चालायला सुरुवात केली. ससा धावत पडत गेल्याने काही वेळातच तो एका शेताजवळ पोहोचला. वाटेत एक सुंदर शेत होती आणि त्या शेतामध्ये ससा बघतो तर काय, सुंदर सुंदर गाजर लागलेले होते.
ससा मागे वळून बघतोय की ससा हे कासव येतो की काय, पण कासव त्याला कुठेच दिसेना. त्याला असा विचार पडला की कासव हळूहळू चालतोय म्हणून तो फार लांब असेल, त्याला यायला वेळ लागेल, तोपर्यंत या शेतामध्ये लागलेल्या सुंदर सुंदर गाजर मी तोडावं आणि ते खायला सुरुवात करावी. असं विचार केल्यानंतर तो त्या शेतामध्ये जातो, गाजर तोडतो आणि मनसोक्त गाजर खातो. जेव्हा त्याचा पोट भरतो गाजर खाऊन तेव्हा तो परत त्या झाडाजवळ येतो आणि बघतो रस्त्याकडे की कासव येत आहे की नाही. तेव्हाही सारखीच स्थिती होती. तो बघतो तर काय, दूर दूरवर सुद्धा कासवाची काही थांगपत्ता नाही. आता सस्याने असा विचार केला, गाजर खाऊन झालं पोट भरून, ससा सुद्धा कासव सुद्धा यायचा आहे, तोपर्यंत मी या झाडाखाली थोडा वेळ का होईना विश्रांती घ्यावी. आणि असा विचार करत तो त्या झाडाखाली विश्रांतीसाठी निवांत झोप गेला. इतक्यात ससा हळूहळू हळूहळू चालत ससा झोपलेला होता त्या ठिकाणी येऊन पोहोचला. बघतो तर काय, ससा खूप मस्त निवांतपणे झोपलेला आहे. कासव मनातल्या मनात विचार केला, या ठिकाणी जर माझ्या पायाचा आवाज आला तर ससा खडबडून जागा होईल आणि धावत पळत सुसाट वेगाने जाईल आणि शर्यत जिंकेल. म्हणून कासव हळूहळू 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 चालत सस्याच्या समोर चालला गेला आणि ज्या ठिकाणी आपल्याला अंतिम स्थानी पोहोचायचं होतं त्या ठिकाणी हळूहळू हळूहळू चालत ससा पोहोचला. कासव जाऊन पोहोचला आणि चुपचाप बसून राहिला. कधी ससा येतोय, ससा येत आहे की नाही याची वाट पाहत होता. इतक्यात निवांत अवस्थेत झोपलेला ससाची जाग आली. जाग आल्यानंतर पुन्हा त्या रस्त्याकडे बघतोय की कासव येत आहे की नाही. बघतो तर काय, कासवाचा काहीच पत्ता नाही. इकडे बघतो तिकडे बघतो आणि ठरवतोय की चला, शांत झोप सुद्धा झाली, आता आपण ठरलेल्या ठिकाणी जाऊन पोचावं. पुन्हा सुसाट वेगाने धावत पळत गेला आणि जाऊन बघतो काय कर, आणि जाऊन बघतो तर काय, कासव त्या ठिकाणी आधीच पोहोचलेला. पाहताच तो आश्चर्यचकित झाला, राग आला त्याला. अरे काय झालंय, माझंच चुकलं, मी कासवाच्या आधीच पोहोचलो असतो, पण माझ्या स्वतःच्या चुकीमुळे आज मी ही शर्यत हारली. मी जर वाटेत गाजर खात बसलो नसतो आणि खाल्ल्यानंतर विश्रांती घेतली नसती तर कासव पोहोचण्याआधी मी आज पोहोचलो असतो आणि ही शर्यत सुद्धा जिंकली असती. या गोष्टीचा त्या सस्याला पश्चाताप व्हायला लागला. मित्र हो, या गोष्टीतून आपणास हे शिकायला मिळते की कधीही कुणाला कमजोर समजू नये. मग अभ्यासात असो, वर्गातल्या एखाद्या विद्यार्थ्यांमध्ये आपली कॉम्पिटिशन असते तेव्हा सुद्धा, किंवा एखादी आपली शर्यत कुठेतरी लागत असते त्यावेळेस आपण समोरच्या व्यक्तीला कधीही कमजोर समजू नये. प्रत्येक व्यक्ती हा आपल्या जागेवर आपल्या शक्तीनुसार कार्य करतो. म्हणून प्रत्येक वेळेस हे लक्षात ठेवा, समोरच्या व्यक्तीला कमी लेखू नका, कमजोर समजू नका आणि आपल्या प्रबळ इच्छाशक्तीने शर्यत जिंकण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्ही तुमचं साध्य, तुमचं लक्ष साध्य करू शकता. तर बालमित्रांनो, आवडली असेल ही कथा, आवडली असेल तर murli studio हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा, त्यांना पण नक्कीच आवडेल. तर कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुम्हाला नेमकं कशाची गोष्ट हवी आहे पुढे. चला भेटूया एक नवीन व्हिडिओ त्याच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्व माझ्या बालमित्रांना नमस्कार.